जालन्यातील मोतीबाग तलावात दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू, स्थानिक नागरिकांच्या साहाय्याने दोन्ही मुलांचे मृतदेह काढले बाहेर. दिनांक 20 शनिवार रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जालना शहरातील मोतीबाग तलावात दोन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरताच घटनास्थळी एकच गर्दी झाली. घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील मोतीबाग परिसरातील तलावात सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा तलावाच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे या तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी 4 वाजेपासून दोन्ही मुले घरातून बेपत्ता होते. घरातील नातेवाईकांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर 6 वाजल्यापासून दोन्ही मुलांचा शोधाशोध केला असता मुले कुठेही आढळून न आल्याने नातेवाईकांना संशय आल्याने मोतीबाग तलाव परिसरामध्ये नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली असता तेथे मुलांचे कपडे पडल्याचे आढळून आले. मयत मुलाचे नाव मोहम्मद नजीर पठाण, वय 12 वर्ष, राहणार शिशटेकडी, जुना जालना, तर दुसऱ्या मुलाचे नाव शेख अफराद शेख अखिल, वय 11 वर्ष असे आहे. हे दोन्ही मुले दुपारी 4 वाजल्यापासून घरातून बेपत्ता झाले होते. त्यांचा शोध घरच्यांनी घेतला असता मोती तलावाजवळ त्यांचे कपडे व चप्पल आढळून आली. यानंतर या परिसरात नातेवाईकांनी पाहणी केली असता मुले मात्र आढळून आली नाहीत. नातेवाईकांना यानंतर शंका आल्याने त्यांनी पाण्यात शोधाशोध केली असता या दोन्ही मुलांचे मृतदेह आढळून आले आहे. रात्री 10 वाजेच्या सुमारास नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक शोएब खान यांनी शहरातील शेख चांद पाशा यांना बोलावून दोन्ही मुलाचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. वेळेवर अग्निशमन दलाचे जवान किंवा इतर कोणत्याही विभागाचे अधिकारी कर्मचारी न पोहोचल्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त करण्यात आला. दरम्यान घटनेची माहिती होताच अग्निशमन दलाच्या जवानांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा रीतसर पंचनामा केला. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात घेण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने कडाक्याच्या उन्हामुळे जुना जालना भागातील शिशटेकडी, कुचरवाटा, संजयनगर, भवानीनगर, दुःखीनगर या भागातील 10 ते 15 वर्ष वयोगटातील मुले पोहण्यासाठी तसेच मासे पकडण्यासाठी दररोज तलाव परिसरात येत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. प्रशासनाने यावर उपाययोजना कराव्यात, लहान मुले तलावाजवळ येऊ नये अशा प्रकारचे प्रतिबंध घालण्याची नितांत गरज असल्याची मागणी नागरिकांच्या वतीने होत आहे.